चैतन्य तुझं बरोबर आहे ना? बिलकुल बिलकुल रिस्क नहीं लेने का, बिलकुल रिस्क नहीं लेने का.
दाढी उपटेल माझी.
दाढी दाढी असो किंवा नसो, तू पुढच्या जन्मी ससा असशील तर मला सशी बनव. तू पुढच्या जन्मात माकड असेल तर मला माकडीत बनव. तू पुढच्या जन्मात लांडोर लांडोर असशील तर मला मोर बनव.
डुक्कर असेल.
तू डुक्कर असेल तर मला डुकरीन बनव. अजून काय असतं?
अच्छा, असं असलं असतं ना.
हा हम्म.
जाऊ दे, मला शी आले हे सगळं ऐकून.
ओ my God, मेरा व्लॉग का एस्थेटिक. मी पूर्ण दिवस पकडणार. मला रिस्क नको आहे ना. मला हाच नवरा पाहिजे सात जन्म. उगाच केला अर्धवट आणि दोन तीन जन्मच भेटला तर मग काय करणार मी चैतन्य?
हे बघ, इथे आणून ठेवलंय.
हा, कसं आहे चैतन्य? कसं आहे? किती चांगली होईल ना माझी सासू.
हे वा.
सगळं सामान आणून ठेवलं माझ्यासाठी. दीदीचं पण आणलं का? बघ, आमच्या दोघींचं लाईफ is very set. माझी स्किन थोडी डॅमेज होत चालली आहे. काय म्हणतो चैतन्य, वडाचं झाड डायरेक्ट
घरी आणायचं.
काय का
हम्म?
वडाचं झाड घरी?
हे आज तुझ्यामुळे माझ्या
कालचेच कपडे घातलेत मी,
आई शपथ, मी पण कालचेच कपडे घात नाही, मी वेगळे कपडे घालत.
पण मी क्विक मध्ये घातले, पण मला सुटकेस उघडायची नव्हती.
Okay, so welcome to today's vlog. आज आहे
वटपौर्णिमा.
वटपौर्णिमा.
Yeah.
हे जरा पुण्यात येऊन कळलं आम्हाला, म्हणून आता क्विक क्विक मध्ये वैष्णवी चालले तिचं.
माझ्या केसांचं खूप जास्त हे झाले, काय माहिती, इथं आल्यापासून कंप्लेंट नाही करते, पण खूप घाम आलाय, तर त्यामुळे स्टिकी स्टिकी झाले. तर मी सलॉन
ओके, पण आपण कुठे चाललोय ते सांगा ना मॅडम तुझ्या सलॉन.
सलॉनला चाललंय फक्त एक क्विक हेअर वॉश करून ते मला सेट करून देते. म्हणजे घरी मी साडी नेसून तयार होऊन जाईल लगेच. आणि तसं पण पौर्णिमा साडे अकराच्या नंतर आहे, सो मी चिल मध्ये.
ओके,
जर लवकर असते तर मग माझी वाट लागली असती, तर ठीक आहे.
पण तुला माझ्यासाठी उपास का धरायचा म्हणजे ते सांगशील का जरा?
हे उपासाच्या मागं कारण काय?
काय असतं
As if you don't know.
नाही माहिती मला, सांग आपल्या जनतेला सांग ना.
वट पौर्णिमाचा उपास का धरतात? नाही, तुला काय, तू सांग का धरतात?
तुला सात जन्म मीच नवरा पाहिजे का?
हा,
पण तू अर्धा दिवस उपास धरला तर मग अर्धे दिवस काउंट होणार का?
येस, मग दोनच जन्म मे बी.
मग अर्धाच कर, मग दोनच जन्म कर ना बच्चे.
मी उपासच नाही धरणार आहे तुझ्यासाठी.
नको बच्चे, पूर्ण दिवस धर बच्चे, पूर्ण दिवस.
मी नाही धरणार आहे.
मला मला पण सातच जन्म पाहिजे बच्चे.
तर तू धरणार आहेस का?
मी पण धरू का?
तू धरणार आहेस का?
पण मी धरलं तर काउंट होतं का?
I don't know,
पण एकाने धरलं तरी काउंट व्हायला पाहिजे ना. आता तू जर काय धरते म्हणजे सात जन्म तुला मीच मिळणार, मग मी कशाला धरायला पाहिजे?
maybe probability will be stronger.
पण मग सातचं चौदा झालं तर that will be riskier no.
सात चौदा म्हणण्यापेक्षा सातशे प्रोबॅबिलिटी वाढते. You can say that. That is more sensible than saying सात चौदा मध्ये.
Okay ठीक आहे ठीक आहे. आम्ही आता चाललो, जरा भेटतो तुम्हाला सलॉन मध्ये वैष्णवीचा मेक ओव्हर झाल्यावर ना.
मेक ओव्हर नाही, फक्त केस धुणार आहे.
अगं मेक ओव्हरच म्हणतात ना त्याला.
नाही, ओनली हेअर वॉश. मेक ओव्हर मध्ये ते काय माझा मेकअप थोडी करणार आहे, Unless you want.
Cool man cool.
का रे,
मुलींच्या चौकीचे मुलांचं मुलांचं बरं असतं, घरातच शॅम्पू लावा, हे करा ते करा, डायरेक्ट घरात हेअर वॉश डन.
तुला करायचंय का? करतात मुलं, पण तुला करायचंय का विचारते मी.
बाळा फक्त हेअर वॉशसाठी आपली पुण्यातली पोरं तर नाही आणणार सलूनना, फॉर शुअर.
गबस
गबस म्हणे. मला एक नवीन बिझनेस आयडिया पण आले बच्चे.
गबस जरा तू
जसं कार वॉशिंग सेंटर असतं तसं हेअर वॉशिंग सेंटर काढ. काय म्हणणं तुझं याच्यावर?
गबस.
वाव, ही कसली मल्टी सर्व्हिस आहे. दोन दोन लोक वैष्णवीचं केस ड्राय करतात. पण तुम्ही कशाचं घेतलं ना? वाव बच्ची, कसं आहे? Two ninety nine rupees only.
तुला माहिती बँगलोरमध्ये किती रुपये घेतात?
किती?
सहाशे ते सातशे रुपये.
काय बोलशील बच्चे? मी तुला सांगतोय नवीन बिझनेस, let start man. जसं कार वॉशिंग असतं ना तसं हेअर वॉशिंग.
दाखव बरं मागणं माझे केस त्यांना.
त्यांना म्हणजे कोणाला?
वाव.
रस्त्यावर येऊन का शूट करतोय आपण? त्यांचं मार्केटिंग नाही करायचं का?
अरे ये नहीं बोलना था.
ये नाही बोलला था क्या? ये गुपित नाही बताना था क्या?
नाही, ठीक आहे, चला झालंय ऑलमोस्ट है ना.
असा आहे आमच्या दिवसाचा सुरुवात. आता वैष्णवीचे केस जरा सुंदर झालेले आहेत. आता फक्त साडी आणि धागा दोरा पाहिजे है ना, धागा दोरा वडाला बांधायला.
धागा दोरा आणि तुला बांधून ठेवायला वडाला.
काय बोलशील? पण छान दिसतात ग बच्चे तुझे केस है ना, जरा चांगले दिसतात एकदम केस.
Thank you.
असे सेट केले की छानच वाटतात.
सेट केले की छानच वाटतात केस.
या या. आणि मी असा घाण दिसतो एकदम. तू मग अशी कशी पारुशी दिसत होती तसा मी दिसतो आता.
तू छानच दिसतो बाबू, म्हणूनच तर तुझ्यासाठी एवढा मी उपवास करते. I can stop touching my hair man.
Oh man, okay man, येते ब्रो.
आली का आपली रिक्षा?
पुण्यामध्ये आला फक्त एकच गोष्ट आहे, रिक्षा.
<laughs>
रिक्षाने फिरायचं कुठे बी कधी कधी बी.
येऊ.
हे आणलं का बच्चे तुझं सिंदूर?
तेच लावणार आहे मी मध्ये, तेच माझा प्लॅन होता.
सिंदूर लाल लगायो अच्छा गुजमुख हो. या आयुष्यावर आयुष्यावर बोलू काही. ही आमची लिफ्ट का अशी वाजते काय माहिती, टंग नंग नंग नंग. पण आता मी जरा चाललोय वैष्णवीला चंद्रकोर टिकली आणायला. पण यस, मला अजून एक ओल्ड स्कूल गोष्ट आठवली की नाही का, नवरे त्यांच्या बायकांना असा गजरा किंवा चाफ्याचं फूल द्यायचं ना. I also do some old school old school shit man. Let's see, बघू काय होतं, आपल्याला भेटतंय का नाही.
मला लय फनी वाटतंय, पण बघू आता घरचे हादरतील, म्हणतील हे काय करतोय बाळा तू, गजरा बिजरा घेऊन आलाय. चंद्रकोर टिकली तर आपल्याला भेटलेले आहे. आता मॅडमसाठी ग काय म्हणतात त्याला, गजरा बघूया, नाहीतर फुल एखादं. Let's see. हे पुण पुण्यात आलेलं हेच बेस्ट असतं की आहे ना, माझ्या घराखाली मला सगळं भेटतं, घराखाली. अरे लय ऑकवर्ड आहे भाई गजरा बिजरा हे सगळं घेणं. टिकली तर ठीक होती, पण गजरा जरा एक्स्ट्रीम वाटला मला थोडंसं, पण घेतला आता जाऊ. Let's see वैष्णवीचं फायनल लुक कसं होत आहे. वैष्णवी बच्चे इकडे ना जरा दोन मिनिटं. टिकली तर आणले त्यासाठी, पण हे घे तुझ्यासाठी आज एक सरप्राईज.
पान आणलं का?
हा पान काय, तुला उपास आहे ना बच्चे, उपासाला पान चालतं. शी बच्चे, ही काय ऍक्टिंग होती गाडीने. आवडलं का तुला?
माळतोस का मग गजरा मला केस?
ही माळतो बच्ची, मला ते घेतानाच इतकं ऑकवर्ड होत होतं ते गजरा बिजरा, असं लाज वाटत होती बच्ची मला गजरा घ्यायला.
दीदीला आणलंस का?
हा आणलाय ना दीदीला पण. सो फायनली सगळे आम्ही रेडी झालेलो आहोत. आणि ह्या आमच्या घरातल्या बायका, आहेर फॅमिलीतल्या घरातल्या बायका. ही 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 माझी बायको दीदी, ही माझी बहीण मम्मी, आणि ही माझी आई. <laughs> चाललोय आम्ही आता वडाचं झाड शोधायला आणि मग भेटू तुम्हाला. म्हणजे सगळे आपल्याकडे बघताय, तुला असं ऑकवर्ड नाही वाटत आहे का?
नाही, मला नटायला खूप आवडतं.
खरं की काय, माझ्याकडे तर सगळे असे बघतात, तुम्हाला जरा ऑकवर्ड होत आहे का जरा?
हो, चला रस्ता क्रॉस करूयात.
रस्ता क्रॉस करूया, रस्ता क्रॉस करूया. सिनेमॅटिक कसं वाटतं बच्चे तुला हे पुण्यात आल्यानंतर?
छान वाटतं, छान
हां, पुण्यात आल्यानंतर तुझा पहिला सोहळा
सोहळा, मोठा सोहळा वटपौर्णिमेचा.
वटपौर्णिमेचा. दीदी is very dangerous. दीदी डायरेक्ट झाड शोधायला गेली पहिले. छान आहे का बच्चे तुझा गजरा बिजरा, म्हणजे केस.
तूच घाल आणलायस, thank you आणल्याबद्दल आम्हाला सगळ्यांना, मम्मींना पण, दीदीला पण.
आणि माझ्या मम्मीने पण घातला गजरा. दीदी आता खूप लांब आहे. कुठल्या पद्धत आहे बच्चे रिव्हर्स जायचे
केस सेट केले तुम्ही
म्हणून म्हणजे तू उलटी चालते,
तुझ्यासाठी, सात जन्म हाच नवरा मिळो म्हणून.
म्हणून उलट चालते.
उलट चालते, उलट.
किती खोटं बोलते. हिचे केस उडतायत बरं का, हिचे केस उडतायत म्हणून ही उलट चालते. नंबरची कोटारडी आहे.
चला आता तिथंच जाऊ. पण ती मला वाटतं ती आजीबाई इकडचंच बोलत असते.
आजीबाई इथलंच बोलत त्याचा कार घेऊन आला.
बिचार.
सनग्लासेस घालायला पाहिजे होते.
Sunglasses yeah man, where is your sunglasses bro? एवढा उन्हात चालत चालत येते तू. हा ना, अच्छी अच्छी लय लोक आहेत का इथं? ऑकवर्ड होईल मला जरा, मी एकटाच पुरुष दिसतोय इथं मला.
हो मग ये रे.
हा आलेत आलेत, पण मी एकटाच सजून आलोय ना, प्रॉब्लेम तो आहे.
चांगली गोष्ट आहे.
हे अरे मम्मी काय म्हणजे सगळ्यांना स्टोरी सांगत बस. कॅमेरामन बच्चे, कसं वाटतंय तुला माझ्यासाठी हे करून? सात जन्म मीच पाहिजे का तुला ॲज अ हजबंड? काकू लाजल्या काय काकू?
हो, हा बघ इथं आहे वडाचं झाड.
ओ शेट, रुको काय मोठं वडाचं झाड आहे बॉईस.
इथं काढू का? हे काय इथं काढलेत ना, हे काय इथं काढलेत,
बाबो
पुढे आपलं माती.
हे काय इथं माझे लावू का?
हा लाव ना दिवा, पूजा कर आणि मग अं, फेऱ्या मारू ना आपण.
ह्यातलं काय काढायचं आहे का ते दीदीने आणलेलं ते
कसं आहे
काय?
सगळं
हा ते काढायचंय ना.
घ्या ना.
सासू आणि सून, कसं आहे दोघांचं? बाबो
किती ठेवू?
ते दोन दोन दोनच आहे, चारच आहे जांभळे ना.
नाही नाही, जावं जावं, काय नाही, नॉर्मलच आहे.
एक एक बस, आणि दोन आहेत अजून, ह्याच्यात ठेवून देते ताटात.
हा चारच असं. हम्म. ते फुलवा पूजा कर.
नाईस.
लाव का ह्याच्यामध्ये?
हम्म.
बच्ची काहीतरी बोलायचं पण असतं ना, मंत्र.
नाही रे आता नाही, थांब जरा.
अगं बोलायचं असतं तर काकू म्हणत होते काहीतरी मगाशी मंत्र.
तो ह्याचं काय ओवाळू का ह्याने?
हम्म.
ह्याने ओवाळायचं.
हा हो हो हा.
तुमचा पण हात लागू द्या.
हा माझं नाव घे. हा नाईस,
आता काय करायचं?
धागा
कुठला हवाला घेऊ मी?
धागा ना कोणताही.
काय करायचं त्याला आधी? अडकवायचं आहे का?
आता ते आणलंय ना दीदीच्या वाटेत आणलं होतं ना.
माहिती आहे मला, पण पण खरं झालं तर प्रॉब्लेम होईल ना ते.
चला कुठनं फेरे मारायचे? थांबा मी लावून देते तुम्हाला.
बच्ची बच्ची उपास पण करायचा आणि हे मेहनतचं काम पण करायचं, काय म्हणणं?
तू काय करणार आहेस माझ्यासाठी?
मी तुला खाऊ घालतो ना बच्ची उपासाला, तुझ्या उपास सोडायच्या वेळेस पिझ्झा बर्गर डायरेक्ट.
अरे बाहेर.
वाव, ही माझी आई आणि ऑब्व्हियसली माहिती आहे तुम्हाला कोण आहे, जे रात्री पिझ्झा बर्गर खाणार आहे माझ्या उपासाच्या नावाखाली. बच्ची, मंत्र बोल की काहीतरी, माईकमध्ये रेकॉर्ड होईल म्हणून.
<laughs> तुमचा हा वाला
हे पुरुषांना काही नाही करावं लागत का असं सेम बायको मिळायला? हा बच्चे, पुरुषांना सेम बायको मिळायचं असेल तर काय करावं लागतं?
उपवास.
उपवास. Cool man. बच्चे, अगं बास की, किती राऊंड मारशील? किती काय बोलशील बच्ची, एवढं नको.
सगळं. हो.
Can you spare my life?
ही तर खोचून दे दोरा.
तीनच झाल्या पण ना.
सिंग.
बच्ची बच्ची लोकांचे डोके सांभाळू ना, नाहीतर त्यांचे मुंडकं कापशील तू direct.
कपस.
Let's go.
खडे आहेत ना ते, चालता येत नाही तिकडे.
Are you gonna say anything or are you just gonna walk?
Walk.
Vaishnavi, हे जण रुमाल पण आहे आपला.
ते डायरेक्ट घाम आला का तुला, एवढे कष्ट झाले. इथं मम्मीला एक आजी भेटलेल्या आहेत आणि त्यांचं हळदी कुंकू चालू झालेलं आहे. मेहनत तो है, मेहनत तो है.
सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्य नमा पाही दुःख संसार सागरात तस्य ते अवियोगमास्मज्जयात जन्म जन्मनी. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्य नमा पाही दुःख संसार सागरात. हे देता का?
काय मॅरिड नाही आहे.
अच्छा, काही हरकत नाही. हे द्या मला, आंबा द्या. आंबा राहिली आता.
हळदी कुंकू लावलंय ना?
हम्म. आता काय एवढा, let's go.
म्हणजे नाकातच गेलं कुंकू. ह्याच्यातच आहे सगळं.
कसं आहे
येत आहे.
नाक?
नाही नाही एवढं वाटत आहे कुंकू.
नाही.
माझा फोन दाखव.
हा ना, काम आहे. जा खाली, जा खाली.
अचानक बायकांचा झुंड वाढलेला आहे, खूप साऱ्या
आता एवढे तर
थांबा ना, आता आपण फोटो बिटो काढू ना जरा.
बायका आलेल्या आहेत. बापरे, बघा तुम्ही पण.
ह्याला ठेवून देते मी.
मैं इधर अकेला ही पुरुष हूँ तो मेरे को डर लग रहा है ब्रो.
म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? How was your Vat Purnima man?
छान होते.
सात जन्म मीच मिळणार आता. फायनल सगळ्या बायकांचा फोटोशूट चालू आहे.
एकच आहे आता आमच्या तिघींना.
आणि आपण असं चालत जाऊया, व्हिडिओ घेऊया.
डेंजर आहे हा फोटोशूट.
तू काय करतो?
हे माझा ब्लॉग
त्या वैष्णवीच्या हातात पण ताट पाहिजे होतं
बघा ना ओंकार, आपलं ताट.
नको नको, असं नका.
नाही, ठीक आहे. वा, बायकांचा फोटोशूट, बापरे, यांचा यांचा एक वेगळाच.
हा, व्हिडिओ घे, आडवा धर. बसणार नाही आम्ही. बसतोय का?
नको, जाऊ दे.
चुकून बसतोय तर बसू.
हा
एवढे लांब नको धरू, मग आडवाच धर. ओंकार दादा काढतोयस ना?
नाही नाही, मी माझा व्हिडिओ काढतोय.
हा, व्हिडिओ
हा ठीक आहे, चालेल.
करू स्टार्ट. चला.
Oh shit, awkward girl.
चला,
कसं वाटलं म्हणजे तुला हे? खरं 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 सांग, काय वाटलं तुला हे खरं?
तुझं तोंड जास्त दिसलं नाहीये.
हा ना, दिसेल का आता? मी असला ऑकवर्ड व्हिडिओ घेतलाय ना, तर तुला तू जसं ऑकवर्ड तोंड केलं होतं ना, मी तुझ्या चेहऱ्यावर झूम केलं जेव्हा सगळे चालत येत असं तेव्हा.
मम्मी उत्साही आहे फोटोसाठी.
हा ना, मम्मी ओनली उत्साही, सगळ्या बायकाच उत्साही आहे.
चला, जे भूक लागली का नाही?
काय? मी मागे आहे ना चालताना.
नाही ग, भूक लागली का नाही विचारते ते.
भूक आता काय
चला
पीठ मळून ठेवलं. झाडाचं घे ना पूर्ण वर असा तिकडून येईन झाडाचा फोटो पूर्ण.
घेते, घेतला घेतला.
हा, या चौघी बोलताना फोटो काय.
हा, काय तर कॉमेंट्री दे की बच्चे त्याच्या मागे.
चला चला, दीदी वैतागलेली आहे. दीदी म्हणते मला भूक लागली, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, मला भूक लागली, प्लीज मला सोडा.
पण
मा- माझं काही काम पण नव्हतं इथं पहिली गोष्टी. चला, सुटकारा झाला माझा. ये, अरे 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 अरे, नेटवर्किंग नेटवर्किंग थांबता कामा नाही, नेटवर्किंग थांबता कामा नाही.
शिट, आता नंबर नेटवर्किंग चालू झालेलं आहे.
मम्मी म्हणते मला भूक लागली, इथं काय यांचं चाललंय फोटो बिटो यांचं काय आहे, नवीन नवविवाहित.
नेटवर्किंगचं क्षेत्र चालू झालं
काय म्हणणे मम्मी तुमचं?
आमच्या.
अगं आवरा, काय चाललंय तुमचं?
मम्मी
मम्मी काय ऍक्टिंग फेल आहे.
जाऊ दे, नाही नाही, चांगलं आहे, राहू दे, राहू दे.
ये चैतन्य.
मम्मीला थोडी स्क्रिप्ट दिली होती मी, पण मम्मीला थोडं जमलं जमलं थोडं जमलं.
आवरा आवरा लवकर.
सो फायनली झालेला आहे आमचं वटपौर्णिमेचा कार्यक्रम सगळ्या बायकांमध्ये. बाबा मला जरा वैताग आला होता, पण ठीक आहे, हॅट्स ऑफ टू सगळ्या बायका, ते एवढं करतात त्यांच्या नवऱ्यांसाठी. So that is it for today's video. बोल,
आणि काय करायचं?
व्हिडिओ, हा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
मागं काय चाललंय बघायचं.
ए तुला मारील मी. सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
बघ बोलल्या त्या सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
तू कसं शिकवत होते पण तिला?
सबस्क्राईब.
आडात पैसे.
पण नाही, तुम्ही शिकले की आता बोलून दाखवा त्यांना.
सबस्क्राईब.
ओ हा बच्चे जमलं की छान छान.
बघ काय मग आपल्या पोरांना मीच शिकवेल.
कसं वाटतं मग तुला आमच्या घरी स्वयंपाक करून?
खाशील का माझ्या हात?
आमच्या नाही, सॉरी, आपल्या घरी स्वयंपाक करून.
तुमच्या घरी खाशील ना माझी कच्ची मटकी चपाती?
कच्ची मच्छी
खाशील ना चपाती?
खाणार ना मच्छी मी?
आणि भात वरण पण खाणार का?
नाही मच्छी नाही खाणार आहे मी पण.
फक्त कॅमेरावर बोलण्यापुरतं नाही बोलत असतं.
नाही, आज तुम्हाला रेकॉर्ड करा हवं तर मी नाही खाणार आहे, खरंच सांगतो. मला पण असे मला पण सात वर्ष पाहिजे.
अरे तुलाही तुलाही सात जन्म, सात वर्ष फक्त.
सात वर्ष नाही, सॉरी, सात जन्म. <laughs> मोठं काहीतरी चुकीचं बोललो का मी? एफ.